ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी धरण भरण्यास फक्त 5 फूट कमी, 74 मिलिमीटर पाऊस, धरण शनिवारी होणार खुले. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर वाढला असून धरण भरण्यास 5 फूट कमी असून धरण परिसरात 74 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. स्वयंचलित 7 दरवाजाजवळ पाणी लागलं, अशी माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली.
पश्चिम भागात गेली 5 दिवस पावसाचा जोर कमी झाला असला तरी पण सोमवारपासून पावसाचा जोर वाढला. पण काल मंगळवारपासून पावसाचा जोर ओसरू लागला असल्याने राधानगरी धरण बुधवारी सकाळी 6 वाजेपर्यंत 74 मिलीमीटर पाऊस झाला आहे. तर धरण भरण्यास 5 फूट कमी असलं तरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजाजवळ पाणी लागलं असल्याने धरण लवकर भरण्याची शक्यता पाटबंधारे खात्याकडून सांगण्यात येत आहे. धरणाची पाणी पातळी 342.16 फूट इतकी असून पाणीसाठा 7.36 TMC इतका आहे. तर BOT मधून 1600 क्युसेस व सेवाद्वारे 1500 क्युसेस एकूण 3100 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बुधवारी सकाळी 6 वाजेपर्यंत 74 मिलीमीटर पाऊस झाला. तर 1 जून ते 16 जुलै अखेर 28.16 मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरण 90%च्या वर भरलं असून धरण शनिवारी आणि रविवारच्या दरम्यान धरणाचे दरवाजे खुले होणार असल्याची शक्यता भोगावती पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी राधानगरीहून विजय बकरे.